शासनाकडून गावाच्या विकासाकरिता लाखो रुपये निधी दिला जातो, परंतु संबंधित निधीचा गैरवापर ठेकेदार व अधिकारीसह स्थानिक राजकीय पुढारी करत असल्याचा गंभीर आरोप आता सर्वसामान्य नागरिकांनी केलेला आहे. दर्यापूर तालुक्यातील कळमगव्हाण येथे MRGS आमदार निधी अंतर्गत वार्ड क्रमांक 2 मध्ये 20 लाख रुपये खर्च करून मुख्य रस्त्याचे बांधकाम करण्यात आले, परंतु हे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप आता ग्रामस्थांनी केलेला आहे. 15 दिवसातच रस्त्यावर खड्डे दिसून येत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. निकृष्ट दर्जाचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी त्या तक्रारीतून ग्रामस्थांनी केलेली आहे व निकृष्ट झालेले बांधकाम तात्काळ दुरुस्त करावे अशी मागणी सुद्धा निवेदनातून ग्रामस्थांनी दिली आहे.
मी त्यांना बांधकाम म्हणजे पूर्ण काम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. सर्व लोकांची तक्रार होती. मी दर्यापूरला त्यांना माहितीच्या अधिकारात <clears throat> estimate copy मागितली, ते सुद्धा अजून भेटलेली नाही आहे. प्रत्यक्ष त्यांना भेटायला गेलो, ते भोईसाहेब आणि रावसाहेब यांनी सांगितलं की आज येतो उद्या येतो. हमेशा मी 4-8 दिवसापासून ते घुमवायचेच काम करत आहे. <clears throat> ते स्वतः ठेकेदार पण येऊन गेले, काम करून देतो, हे करून देतो, <clears throat> हे काही व्यवस्थित केलेलं नाही. आपण पाहू शकता हे रोड कसं झालेला आहे तो पूर्ण गड्डे गुड्डे, पूर्ण असं रेतीवरची पूर्ण माती, सिमेंट पिमेंट पूर्ण निघत आहे रोडवरचं. तरी या रोड बांधकाम विभागानं ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी.
किती दिवस झाले रोडच्या का? किती दिवस झाले कामासाठी?
8 ते 10 दिवस झालेले आहे, <clears throat> पण याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. रोडचं कामही यांनी केलेलं आहे.
किती लाखाचा रोड आहे?
20 लाखाचा रोड आहे हा. तर याच्यावर अधिकारी हेच सांगतात आज येतो उद्या येतो, रोड करून घेऊ, पाहू आपण काय करायचं आहे.
अधिकारी काय म्हणतात?
ते उडवाउडवीची उत्तरं देतात. आपल्याला काय त्या ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे आणि रोड आपला पूर्ण झाला पाहिजे.
हा रोड काही व्यवस्थित झाला नाही आहे किंवा जेव्हा कच्चा माल त्यांनी टाकला तो पण व्यवस्थित टाकला नव्हता. आणि जेव्हा आम्ही त्यांना म्हटलं की बा तुम्ही रोलर वगैरे दाबून प्रेस करून घ्या, तर ते त्यांनी काही प्रेस केला नाही. त्यांनी मग नंतर जेव्हा काम चालू केलं रोडचं तेव्हा त्यांनी माल पण खूप बेकार वापरला आणि सिमेंट पण काही व्यवस्थित वापरलं नाही. आणि जेव्हा पाणी आम्ही त्यांनी टँकर फिरवला याच्यावर तर तो पाण्यानेच उघडत होता रस्ता. आणि आता तर एवढी बेकार कंडिशन झाली आहे त्याची की आता तो धुळाच उडून राहिला त्याचा. असं वाटते माती टाकली की सिमेंट टाकलं हेच नाही समजून राहिलं ते.
किती दिवस झाले रस्त्याला?
आता हे द्यायला जास्त 10 ते 12 दिवस झाले असतील रोड बनवून.
एकदम कडक झालेलं सिमेंट वापरलं त्यांनी.
दर्यापूर तालुक्यातील कळमगाव येथे वार्ड क्रमांक 2 मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत MRGS आमदार निधीतून 20 लाख रुपये खर्च करून रोडचे बांधकाम करण्यात आले, परंतु हे बांधकाम अतिशय निकृष्ट झाल्याचा आरोप आता संबंधित ग्रामस्थांनी केलेला आहे. 15 दिवस या बांधकामाला झाले आहे आणि 15 दिवसाआतच संबंधित रोड हा उखडत असल्यामुळे संबंधित ग्रामस्थ आक्रमक झालेले आहे आणि ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अद्यापही या ठिकाणी येऊन त्यांनी पाहणी केलेली नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांच्या विरोधात सुद्धा आता ग्रामस्थ आक्रमक झालेले आहे.
या रोडचे बांधकाम तात्काळ दुरुस्त व्यवस्थित करावी अशी मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे आणि संबंधित ठेकेदारावर तात्काळ कारवाई करावी ही सुद्धा मागणी या ग्रामस्थांनी तक्रारीत केलेली आहे. त्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यावर काय कारवाई करणार हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. मी किरण ओले, Janvikas News, दर्यापूर.